नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अक्षरा भास्करराव देशमुख. मी मी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव इथे शिकते. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. मी हे पुस्तक ग्रंथालयामधून आणलेले आहे. या पुस्तकामध्ये छान छान गोष्टी सांगितलेल्या आहे. या पुस्तकाचे नाव आहे मनोरंजन नीती नीतिकथा व या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर डॉक्टर सुधा खराटे व या पुस्तकामध्ये छान छान गोष्टी सांगितलेल्या आहे. मी यांच्याचपैकी एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एक राजू नावाचा एक मुलगा होता व त्याची खू एक राजू नावाचा एक मुलगा होता व तो खूपच खूपच गरीब परिस्थितीमधला होता. कारण त्यांच्या घरी सर्व गरीब त्यांच्या घरी गरीब परिस्थिती सुरू होती व वडील राजूंचे वडील व आई हे खूप कष्टाळू होते व शेती काम करायचे. ते त्यांच्या गरिबामुळे राजू हा शेती राजू हा शाळेमध्ये जाऊ शकत नव्हता. पण राजू हा आपल्या आईवडिलांकडे हट्ट करत होता की मला शाळेमध्ये जायचे, मला खूप शिकायचे व मला खूप मोठे व्हायचे. तो खूप वेळा तो खूप वेळा असाच असाच हट्ट करायचा, पण त्यांचे वडील त्यां असेच सोडून द्यायचे. पण एके दिवशी राजू हा खूप खूपच हट्ट करत होता. त्यांच्यामुळे त्याच्या वडिलाने व आईने त्याला शाळेमध्ये घातले. तो शाळेमध्ये सुद्धा खूपच हुशार होता. शाळे शाळेमध्ये सर्व त्यांचे कौतुक करायचे होते व वर्ग शिक्षकसुद्धा खूप कौतुक करायचे होते. त्या तो राजू हा खूपच हुशार होता, कारण राजूचे आईवडील त्याला शिकवण देत असेच. राजू हा आपल्या शिक्षकांना उलट उ उलटून बोलत न नसे व सर्व काही शिक्षकाने जे सांगितले ते तो नियमित पार पाडत असे. शिक्षकाचे कामसुद्धा ऐकायचे व सर्व सर्व विद्यार्थ्यांसोबत तो खूपच खूपच प्रेमाने वागायचा व खूप छान खूप छान असा त्या अभ्यास करायचा व मित्राला जर काही कळाले नाही तर तो मित्रांनासुद्धा समजावून सांगत असे. राजू हा खूपच हुशार व दयाळू मुलगा होता. राजूने राजूने शाळे राजूने शाळेमध्ये शाळेमध्ये खूप खूप कौतुक कौतुक ऐकलेले होते व त्यांचे आईवडीलसुद्धा त्याला खूप त्याचा खूप लाड करत असत व खूप त्याचे कौतुक करत असत. आई व खूप कौतुक करत असत. राजू हा राजू हा पूर्ण शाळेमधूनच टॉपर येत असे व सर्व टॉपर येत असे व सर्व शाळेमधून तो खूपच हुशार होता व दहावीमध्ये सुद्धा तो दहावीमध्ये सुद्धा तो एक नंबरला आले खूप टॉपरला आलेला आलेला मुलगा होता. सर्व विषयामध्ये व तो खूपच हुशार होता.
तेव्हा मोठे मोठे होऊन तो खूप मोठे होऊन तो एक त्याने एक कंपनी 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 सुरू केलेली होती. तर त्यांचे एकच ध्येय होते की मी मोठे मी मोठे होणार व आपल्या आईवडिलांनी आपल्या वै आईवडिलाला खूपच आपल्या आईवडिला आई आपल्या आईवडिलाला खूपच खूपच प्रेमाने वागवत असे व आपल्या आईवडिलाला आपल्या आईवडिलाला तो दुखवत नसे व आपल्या आईवडिलांना जे मागितले ते तो देत असे. कारण त्यांना वाटत असे की आपण खूप गरीब परिस्थितीमधून निघलेलो आहोत, कारण आपल्या आईवडिलांनी माझ्यासाठी खूप कष्ट केलेले आहे. राजू हा खूपच दयाळू असे. एके दिवशी तो एके दिवशी तो शाळेम आपल्या कंपनीमधून घरी येत असताना त्यांना एक आजोबा दिसले. आजोबा दिसले व ते ते आजोबा असे त्या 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 आजोबांना दिसत नसे व ते ते रस्ता क्रॉस करायचा होता, पण कोणीसुद्धा त्यांना मदत करत नसे. तेव्हा राजूने ते पाहिले राजूने ते पाहिले व राजूला त्यांच्यावर दया आली. राजू आपल्या गाडीमधून गाडी गाडीमधून उतरला व त्या आजोबांना आजोबांना रस्ता क्रॉस करून दिला व त्यांना विचारले की तुम्ही व त्यांना विचारले की तुम्ही तुम्ही को कुठले आहात, तुम्हाला तुमच्या घरी नेऊन सोडायचे का? त्या आजोबांच्या पायाला खरचटलेले होते. ते बघून राजू राजूने त्यांना दवाखान्यामध्ये नेले व राजू राजूने त्यांना दवाखान्यामध्ये नेले व राजू व राजू व राजू दवाखान्यामध्ये नेले व राजू खूपच दयाळू असल्यामुळे त्यांना कोणाचीही त्याला कोणाचीही दया येत असे. त्या त्यांना सर्व सर्व आशीर्वाद देत असे व तो त्यांनी त्या आजोबांना दवाखान्यामध्ये ने नेले व त्यांची मलमपट्टी केली व त्यांना आपल्या घरी नेऊन घातले. हे त्यांनी सर्व जे जे त्यांनी केले होते ते सर्व त्यांनी आपल्या आईवडिलांना सांगितले. धन्यवाद.